नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त बदलापूरचा स्वाभिमान, बदलापूरचा अभिमान असणारी बदलापूरची गौरवाची अशी इमारत बदलापूर कुळगाव बदलापूर नगर परिषदेची भव्य इमारतीचा लोकार्पण सोहळा आज होणार आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर अनेक मान्यवर जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या वास्तूचं उद्घाटन होणार आहे आणि ते कोणत्याही क्षणी या ठिकाणी पोहोचतील. आपण या ठिकाणी बघतोय चोख पोलीस बंदोबस्त आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे, त्याचबरोबर वाहतूक पोलीस देखील आहेत. आपण बघतोय पोलीस बंदोबस्त चोख आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री येणार आहेत, त्यामुळे त्या निमित्तानं सगळा पोलीस ताफा जो आहे तो या ठिकाणी सज्ज झालेला आहे. वाहतूक पोलीस देखील सज्ज झालेले आहेत, आपली सेवा बजावत आहेत. आज स्वातंत्र्य दिन असल्यामुळे सकाळपासूनच अगदी स्वातंत्र्य दिन, त्यानंतर बदलापुरात चालू असलेली मॅरेथॉन आणि त्यानंतर प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा अशा तिन्ही कार्यक्रमांसहित पूर्ण दिवसाची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती या दोघांच्या खांद्यावर आहे, पोलीस प्रशासन तसेच वाहतूक पोलीस प्रशासनावरती, आणि दोघंही आपली कर्तव्य जे आहे ते बजावत आहेत. आपण या ठिकाणी बघतोय हे जे वातावरण आहे ते भगवं झालेलं आहे. आपण ठिकठिकाणी बघतोय शिवसेनेचे, शिवसेना पक्षाचे प्रत्येक ठिकाणी झेंडे लागलेले आहेत आणि पूर्ण जे वातावरण आहे ते कुठेतरी भगवं झालेलं आहे. प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होणार आहे. प्रशासकीय इमारत अर्थात कुळगाव बदलापूर नगरपालिकेची भव्य अशी सात मजली इमारत ज्याचा आज लोकार्पण सोहळा याची देही याची डोळा बदलापूरकरांना अनुभवता येणार आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री उपस्थित राहून या वास्तूचं उद्घाटन करणार आहेत. आपण या ठिकाणी बघतोय पोलीस बंदोबस्त चौक आहे. या ठिकाणचा जो रस्ता आहे तो नेहमीच्या रस्त्यापेक्षा नक्कीच बदलापूरकरांना आज वेगळा रस्ता दिसतोय, कारण या रस्त्यावर नेहमी वाहतूक वर्दळ असते मोठ्या प्रमाणात. मात्र आज तुम्ही बघताय हा रस्ता जो आहे तो अगदी शांत दिसतोय, कारण हा जो रस्ता आहे तो मुख्यमंत्री येणार असल्यामुळे हा सगळी जी व्यवस्था आहे ती वाहतूक पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. इकडची वाहतूक दुसरीकडून वळवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण बघतोय प्रशासनाचा या ठिकाणी बंदोबस्त आपण बघतोय. आतली परिस्थिती पण आपण बघूयात. या ठिकाणी पालिकेचे सुरक्षा रक्षक, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, वाहतूक पोलीस प्रशासन यांनी या ठिकाणी खूप चोख बंदोबस्त जो आहे तो बसवलेला आहे.
कार्यक्रमाची कमान भव्य सजवण्यात आलेली आहे. कार्यक्रमासाठी सगळा पोलीस ताफा सज्ज आहे.
आणि या ठिकाणी आमचे आलेले आमचे सगळे
आपण बघतो या ठिकाणचं वातावरण, अनेक नागरिक जे आहेत ते बाहेर आहेत मुख्यमंत्री यांना पाहण्यासाठी आणि या लो प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण सोहळा पाहण्यासाठी या ठिकाणी नागरिकांनी गर्दी केलेली आहे.
अधिकारी या ठिकाणी सूर नवा ध्यास नवा
आपण आतली पण परिस्थिती बघतोय जी आहे ती सुंदर सजवण्यात आलेली आहे.
एकीकडे
तिरंग्याची सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सर, कशी व्यवस्था आहे वाहतूक पोलिसांकडून?
लोकधारामध्ये सुद्धा
आता सध्या कार्यक्रमाच्या ठिकाणी या आपल्या नव नवीन वास्तू नगर परिषद व उर्दू शाळा तसेच स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ हे सर्व तीनही कार्यक्रम एका रूटवर असल्याने अतिशय
चोख बंदोबस्त
अतिशय चोख बंदोबस्त, वाहतुकीचं नियम नियमन करून कुठल्याही प्रकारची वाहतूक कोंडी होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. सर्व पर्यायी रस्ते त्या आपण नोटिफिकेशन करून त्या जनतेला सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आमचे वरिष्ठ अधिकारी सर्व आम्ही जवळजवळ नऊ वाजेपासून सदर बंदोबस्तामध्ये सामील झालो आहे आणि सुरळीतपणे बंदोबस्त पार पडेल ही आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे.
या ठिकाणी हजर आहात. कितीतरी कर्मचारी असतील या सगळ्या बंदोबस्त?
साधारणतः तरी ती तीनशे ते चारशे पोलीस माननीय मुख्यमंत्री साहेबांचा दौरा असल्यामुळे तसेच इतरही मान्यवर येणार असल्यामुळे बंदोबस्तासाठी जवळजवळ सुमारे तीनशे ते चारशे पोलीस आणि अधिकारी असे सर्व बंदोबस्तासाठी तैनात केलेले आहे.
या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे तीनशे ते चारी चारशे पोलीस या ठिकाणी असणार आहेत आणि आपण या ठिकाणचा पण पोलीस बंदोबस्त बघतोय. चोख बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणाहून मुख्यमंत्र्यांचं आगमन होऊन या ठिकाणी या इमारतीचा जो लोकार्पण आहे तो करण्यात येणार आहे आणि खूप सुंदर आणि एक सुसज्ज आणि कायदा व सुव्यवस्था याचं भान ठेवत एक नियोजन करण्यात आलेलं आहे, कारण राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते येणार आहेत बदलापुरात आणि त्यांच्या हस्ते या वास्तूचं उद्घाटन होणार आहे. बदलापूरकरांना या संदर्भात काय प्रतिक्रिया असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि हा जो लोकार्पण सोहळा आहे हा आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून दर्शकांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना आपण बदलापूरच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात प्रश्न देखील विचारणार आहोत. त्यासाठी आपले बदलापूर पाहायला विसरू नका. धन्यवाद. मोहिनी जाधव, बदलापूर.